सोळाव्या शतकाच्या अखेरीस आणि सतराव्या शतकाच्या सुरुवातीस हिंदुस्थानच्या इतिहासात एक अभूतपूर्व बदल होत होता. दिल्लीतील मुघल साम्राज्य प्रबळ होत होतं, तर दक्षिणेत आदिलशाही, निजामशाही आणि इंग्रजही सत्ता स्थापण्यासाठी प्रयत्नशील होते. या संघर्षात एक नवीन तारा उदयाला आला, छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न पाहिलं. पण इतिहास नेहमी राजे, महाराजांच्याच कथा सांगतो. खरं पाहता, हे स्वराज्य फक्त एका पुरुषाच्या हिमतीने नव्हे, तर हजारो निष्ठावान मावळे आणि काही अज्ञात वीरांगना यांच्या त्यागाने उभं राहिलं. याच अज्ञात पराक्रमी स्त्रियांपैकी एक होती पूर्णा नाईक. ही तिच्या अद्भुत शौर्य, बलिदान आणि मराठा स्वराज्याप्रती असलेल्या निष्ठेची कहाणी आहे. मराठ्यांच्या भूमीत एका योद्धीचा जन्म. पूर्णाचा जन्म सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात झाला. तिचे वडील बाबाजी नाईक हे एक प्रखर स्वराज्यनिष्ठ मराठा सरदार होते. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांपैकी एक होते. पूर्णा लहान असताना तिच्या घरामध्ये नेहमी तलवारीच्या टणत्कारांचा आवाज असायचा. तिच्या वडिलांचे शेकडो मावळे घरात यायचे, युद्धनीतीवर चर्चा करायचे. त्यामुळे पूर्णाच्या रक्तात लहानपणापासूनच शौर्य होतं. पण त्या काळात मुलींना युद्धशिक्षण देणं सहज शक्य नव्हतं. समाजाच्या नियमांमुळे पूर्णाला तलवार हातात घ्यायला मिळायची नाही. ती छुप्या पद्धतीने आपल्या भावासोबत सदानंद तलवारबाजी शिकायची. जेव्हा आई तिला घरकाम करायला सांगायची, तेव्हा ती तिथून पळ काढून घोडेस्वारी करायला जायची. सोळाशे एकोणसाठ साली अफजलखानाच्या स्वारीने संपूर्ण मराठा प्रदेश हादरला. बाबाजी नाईक आणि त्यांचे सैनिक स्वराज्यासाठी लढायला गेले. पूर्णाने त्यांना निरोप दिला, पण मनात भीती नव्हती, तर गर्व होता. पण प्रतापगडाच्या लढाईनंतर जेव्हा अफजलखानाचा कोल्हापूरजवळील सरदार सरफराज खान मराठ्यांच्या लहान गावांवर हल्ले करू लागला, तेव्हा पूर्णाच्या गावावरही आक्रमण झालं. या लढाईत बाबाजी नाईक धारातीर्थी पडले. आईने तिच्या मृतदेहावर डोळे ठेवले आणि पूर्णाला मिठी मारली. पण पूर्णा मात्र अश्रू वाहवण्याऐवजी आपल्या पित्याच्या तलवारीकडे पाहत होती. त्या दिवशी तिने शपथ घेतली, मी हे रक्त व्यर्थ जाऊ देणार नाही. मी या अत्याचारांचा बदला घेईन. पूर्णाने आपल्या भावासोबत रायगड गाठला. तिथे जाऊन तिने शिवाजी महाराजांची भेट मागितली. शिवाजी महाराजांसमोर एक अठरा वर्षांची मुलगी उभी राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू नव्हते, तर आग होती. तिने महाराजांना सांगितलं, मला युद्ध करायचं आहे. स्वराज्यासाठी तलवार उचलायची आहे. महाराज थोडे संकोचले. युद्ध हे स्त्रियांचं कार्य नाही, मुली. पण पूर्णाने लगेच उत्तर दिलं, तुम्ही स्वतः माता जिजाऊंच्या संस्कारांवर मोठे झाला आहात. जर स्त्रिया तलवार चालवू शकत नाहीत, तर मग माता जिजाऊंनी तुम्हाला युद्धाची शिकवण कशी दिली?
हे ऐकून महाराज गहिवरले. त्यांनी पूर्णाला स्वीकारलं आणि गुप्त मोहिमांसाठी तयार केलं. शिवाजी महाराजांना समजलं होतं की आदिलशाहीचा सरदार सिद्धिकुली खान पुण्यात मराठ्यांविरोधात कट रचत आहे. पूर्णाने एका नर्तिकेच्या वेशात सिद्धिकुली खानच्या महालात प्रवेश केला. तिने तिथे आपली जागा बनवली. हळूहळू आदिलशाही सरदारांची गुप्त माहिती मिळवू लागली. एका रात्री तिने खानाच्या खाजगी कागदपत्रांवरून मराठ्यांविरोधातील संपूर्ण कट समजला आणि ही माहिती रायगडावर पाठवली. या माहितीच्या आधारे शिवाजी महाराजांनी पुण्यात एक जोरदार हल्ला चढवून आदिलशाही कट उधळून लावला. सोळाशे सत्तर मध्ये मुघलांनी तोरणागड काबीज केला. ही बातमी रायगडावर पोहोचली आणि पूर्णाने स्वतः ही लढाई लढायची मागणी केली. ती आपल्या पन्नास मावळ्यांसह गडाच्या तटावर पोहोचली. रात्रीच्या अंधारात ती गुप्त मार्गाने आत घुसली. तिच्या तलवारीचा पहिला वार झाला आणि मुघल सैनिक गडबडून गेले. पण लढाईच्या शेवटी पूर्णावर एकाच वेळी चार ते पाच मुघल सैनिकांनी हल्ला केला. तिच्या अंगावर रक्ताच्या धारा वाहत होत्या, पण ती शेवटपर्यंत लढत राहिली. अखेर तिच्या प्राणांसोबतच तिच्या स्वराज्यनिष्ठेची कहाणी अजरामर झाली. शिवाजी महाराजांनी तिच्या बलिदानाचा सन्मान केला आणि तिला स्वराज्याची वाघीण ही उपाधी दिली. आजही तोरणागडाच्या कड्यांवर पूर्णाची गाथा वाऱ्यासारखी फिरत असते. जिच्या पराक्रमाने मराठा साम्राज्य अधिक बळकट झालं, त्या वीरांगनेचं नाव इतिहासाच्या पानांतून जरी पुसलं गेलं, तरी मराठी माणसाच्या रक्तात ती अजूनही जिवंत आहे.